नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 25 सप्टेंबरच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता गणपती विसर्जनानंतर सुभेदार फॅमिलीमध्ये ब्रेकफास्ट करत असतात. त्यावेळेला सर्वजण अपसेट असतात. पूर्णाजी म्हणत असतात, आपल्याला आता असं वाटतं की बाप्पांनी कधीच इथून जाऊ नये. तर यावरती लगेच Sayali म्हणते की तुम्हाला असं का वाटतंय? गणपती बाप्पा गेलेच नाहीत तर ते परत कसे काय येणार? आणि त्याची वाट बघण्यात पण वेगळी मजा असते ना, एक ओढ असते. आता हे सगळं Sayali सगळ्यांना सांगत असताना Arjun आणि चैतन्य तिथे येत असतात. त्यावेळेला लगेच अस्मिता म्हणते की परंतु मूड परत यायला थोडा वेळ लागणारच. लगेच Arjun लगेच म्हणतो की नाही लागणार, तुमच्याकडं ना माझ्याकडं ना एक अशी सॉलिड आयडिया ना ज्यामुळे तुमचा मूड ठीक होऊ शकतो. तर लगेच अश्विन म्हणतो कसली आयडिया आहे? तर आता विमल म्हणते मी सांगते की आज ना स्वयंपाकात प्रत्येकाच्या आवडीचा एक एक पदार्थ बनवायचा, म्हणजे ते खाऊन सगळे खुश होतील, बरोबर ना दादा? असं आता विमल विचारत असते. ते Arjun म्हणतो ते तर तू आणि माझी बायको एनिवेज करणारच आहात, परंतु मी काय सांगतो ते आधी ऐका. आज आपण सगळ्यांनी सुट्टी घेतली ना, आपण घरी आहोत, आज आपण सगळे एकत्र आहोत, तर बाप्पाचं विसर्जन आणि प्रतिमात्याची वाचा परत आली म्हणून आपण हे सेलिब्रेशन करूया. आपण ट्रूथ अँड डेअर खेळूया संध्याकाळी. आता असं Arjun सर्वांना सांगत असतो. आता हे नाव ऐकल्यानंतर सर्वांना थोडं आश्चर्यच वाटतं, कारण बऱ्याच जणांना ह्यातलं काय हे काय आहे ट्रूथ अँड डेअर हे माहीत नसतं. तर लगेच पूर्णाजी म्हणते काय म्हणालास, ट्रूथ अँड डेअर? तर आता रविराज म्हणतात ट्रूथ अँड डेअर हा असला खेळ आम्हाला काय माहिती नाही आहे. लगेच चैतन्य म्हणतो सर हा गेम इतका साधा आणि सोपा गेम आहे ना, हा जगातला कोणीही खेळू शकतं. लगेच तन्वी म्हणते हो मला आवडेल खेळायला. लगेच मग अस्मिता सुद्धा म्हणते की मला सुद्धा आवडेल आणि दोघी खुश होतात. लगेच प्रताप म्हणतात हो बरोबर आहे, परंतु तो कसा खेळायचा आहे तरी सांगाल का? आणि Arjun तुझं नेहमीच आहे ना, असं आम्हाला नेहमी काही ना काहीतरी करायला लावतोस, असं म्हणून आता सर्वजण हसत असतात. Arjun म्हणतो ट्रस्ट मी डॅड, संध्याकाळी ज्यावेळेला आपण हा गेम खेळेल ना त्यावेळेला मी सगळे नियम तुम्हाला सांगेल आणि मला नक्की खात्री आहे की तुम्हाला सगळ्यांना हा गेम खूप आवडेल. तर यावरती लगेच Arjun म्हणतो की पूर्णाजी सॉरी हां, तुझी परमिशन घ्यायची राहिली, खेळूया ना हा गेम? तर लगेच पूर्णाजी म्हणतात की अरे मी तुला कधी नाही म्हटलंय का, खेळूयात. पूर्णाजींनी परमिशन दिल्यानंतर सर्वजण खूप खुश होतात आणि आनंदाने म्हणजे ते खुशीच्या ह्याने खूप सेलिब्रेशन करत असतात. यानंतर कल्पना म्हणते बरं बरं बस झालं आता, हा गेम आपल्याला संध्याकाळी खेळायचा आहे ना, त्यामुळे सगळ्यांनी थोडा वेळ आराम करा. तर आता कल्पना अस्मिताला सांगते पूर्णाईंना खोलीत घेऊन जा. अशा प्रकारे सर्वजण ब्रेकफास्ट झाल्यानंतर आणि गेमची तयारी होणार असते, त्यामुळे सर्वजण आता विश्रांतीला आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर आता तिथे फक्त Arjun आणि चैतन्यच असतात. चैतन्य म्हणतो की ग्रेट जॉब Arjun, सगळ्यांना किती कन्व्हिन्स केलंस ना. आता ना हा गेम खेळताना तिला डेअर देऊन तिच्या पायावरची जन्मखूल बघता येईल आपल्याला. Arjun म्हणतो हळू बोल, कोणालाही कळता कामा नये. नंतर चैतन्य तिथून निघून जातो. तर लगेच तिथे Priya येते. Priya म्हणते Arjun तुला नेमकं ट्रूथ अँड डेअरच का खेळावंसं वाटलं रे? Arjun म्हणतो का असं का विचारतेस तू? लगेच मग Priya म्हणते की कारण मला माझा ना सगळ्यात आवडता गेम आहे हा. एकाकडून खरं वधवून घेण्याची काही मजा येते ना. मी ना सगळ्यांसमोर सुद्धा तुला प्रपोज करू शकते हा. यानंतर Arjun म्हणतो हो हो खरं सांगू का तुला, हा गेम ना मी तुझ्यासाठीच खेळणार आहे. तर लगेच इकडे Priya खुश होते आणि इकडे Arjun मनातच विचार करतो आज ना सगळ्यांसमोर क्लिअर होईल, तू तन्वी नाही आहेस ते. आता इकडे महिपत आणि साक्षीचा सीन दाखवला आहे. साक्षी म्हणत असते अण्णा आतापर्यंत तुमचे 2-3 पॅक संपलेले असतात, परंतु तुम्ही आज एकाच पॅककडे बघत बसला आहात. आता लगेच मग महिपत म्हणतात की मग त्या प्रतिमाला वाचा आले हे ऐकून ना माझा घसाच कोरडा पडला आहे, दारूच काय परंतु पाण्याचा एक घोटसुद्धा घशाखाली जात नाहीये. साक्षी म्हणते काय हो अण्णा कशाला टेन्शन घेताय, जोपर्यंत त्या प्रतिमाची मेमरी परत येत नाही ना तोपर्यंत टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही. आणि इतक्या वर्षानंतर तिला तुमचा चेहरा लक्षात असेल का? लगेच महिपत म्हणतो की कसं आहे ना साक्षी, जी लोकं आपल्याला आनंद देतात ना त्यांना आपण लवकर विसरतो, परंतु जी लोकं जखमा देतात ना त्यांना आपण लवकर म्हणजे काय जन्मभर आयुष्यभर विसरत नाही. शेवटचे 20-30 सेकंद तिने मला पाहिलं आहे आणि मला खात्री आहे तिला मी आठवणार. तर आता साक्षी म्हणते परंतु आता तर तिला काहीच आठवत नाही आहे. लगेच महिपत म्हणतो की कशावरून? साक्षी म्हणते सगळेच म्हणतायत की तिला पूर्वीचं काही आठवत नाही, मेमरी लॉस आहे. तर लगेच महिपत म्हणतो की तिच्या सांगण्यावरून आहे, कशावरून ती खोटं बोलत नाही आहे, आपण तिच्यावर विश्वास ठेवायचा का? साक्षी म्हणते म्हणजे अण्णा तुम्हाला असं म्हणायचं आहे तिला सगळं आठवत आहे प्रतिमाला, परंतु न आठवण्याचं ती नाटक करत आहे. आता महिपत खूप चिडतो म्हणतो जातो आणि एक घाव दोन तुकडेच करतो तिचे. आता साक्षी म्हणते अण्णा कुठे जात आहे? लगेच मग महिपत म्हणतो जातो आणि तिच्यासमोर उभा राहतो, तिने जर मला ओळखलं ना तर समजायचं तिला सगळं आठवत आहे आणि ती नाटक करत आहे. साक्षी म्हणते अण्णा वेडे झालात का तुम्ही? तुम्ही असं काही केलं तर संकटाला आमंत्रण द्याल. अण्णा तुम्हाला एक गोष्ट कळते का, तिला जर सगळं आठवत असतं तर त्या सगळ्या गोष्टी तिनं पहिले रविराजला आणि Arjun ला सांगितल्या असत्या. आणि जेव्हा तिला बोलायला येत नव्हतं ना त्यावेळेला त्या पोलीस आर्टिस्टकडून स्केच काढून त्यांनी तुमचं म्हणजे हे करून घेतलं, स्केच काढून घेतलं असतं. आता तर काही वाचा फुटले तिला, त्यामुळे तिने जगाला ओरडून ओरडून सांगितलं असतं की तिला जे भाजलंय ते तुमच्यामुळे. लगेच महिपत रागातच म्हणतो परंतु हे सर्व ती त्याच्यानंतर सुद्धा करू शकते ना, आता ती पोपटासारखी बोलायला लागणार, तिचं नाटकच संपवून टाकतो. साक्षी म्हणते अहो त्यांना त्या नाटक करून त्या प्रतिमाला काय मिळणार आहे, तुमचं डोकं त्या क्रिमिनलसारखं विचार करतं म्हणून सगळ्यांचं करतं का? साक्षी म्हणते तुम्हाला जर कुणाचा बंदोबस्तच करायचा असेल ना तर त्या Priya चा करा, डोक्यावर बसली आपल्या, एवढा पैसा खर्च करतोय परंतु काडीचा उपयोग नाहीये, तो व्हिडिओ करून आपल्याला फक्त ब्लॅकमेल करता येतं. महिपत म्हणतो की त्या व्हिडिओमुळं तर माझ्या हात दगडाखाली अडकलेत ना, नाहीतर त्या दगडानंच तिचं डोकं टेचून टाकलं असतं आणि तिची जीभ तोडून ना तिला दरीतून टाकून दिली असती, परंतु त्या व्हिडिओमुळंच मी गप्प बसलो आहे. ती पोर साधीसुधी नाही, लेचीपेची नाही अजिबात, तिच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे आणि तिच्यापासून सावध राहायला पाहिजे. जी पोरगी त्या किल्लेदारची लेक म्हणून त्याच्या घरात राहण्याचं धाडस करते ती मुलगी साधी नाही. लगेच साक्षी म्हणते आपणही कमी हुशार नाही होत अण्णा, एकदा तो व्हिडिओ Priya च्या हाताला लागू दे.
मग त्या Priya चं काय करेल ना ते बघालच तुम्ही. जे काही करेल ते शांतपणे आणि संयमाने करेल. तर आता इकडे आता सुभेदारांचा सीन दाखवला आहे. आता इकडे सर्वजण जमलेले असतात ट्रूथ अँड डेअरचा गेम खेळण्यासाठी. आणि आता प्रताप म्हणत असतात की प्रतिमा परत आल्यापासून ना आपण छोट्या छोट्या गोष्टीतून खूप एन्जॉय करायला लागलो आहोत. रविराज म्हणतात हो खरं आहे तुमचं, प्रतिमाला सुद्धा अशा छोट्या छोट्या गोष्टीत एन्जॉय करायला खूप आवडतं, हो ना प्रतिमा? ते Arjun येतो आणि म्हणतो अरे वा अश्विन, मस्त तयारी केलीस. तर आता अश्विन आणि सॉरी Arjun आणि चैतन्य बॉटल घेऊन आलेले असतात. आता पूर्णाजी ती बॉटल बघते आणि म्हणते काय रे, काय आहे तुझ्या हातात बाटली, फेकून दे आधी बाहेर, आपल्या घरात असलं काही चालत नाही माहिती आहे ना तुला, अशी आता पूर्णाजी जोरात ओरडते. आता Arjun पिलेल्याचं नाटक करत म्हणतो पूर्णाजी नो टेन्शन, बाटली रिकामी आहे. आता चैतन्य हे पाहून हसतो आणि इकडे पूर्णाजी म्हणते अरे देवा, म्हणजे तुम्ही आधीच रिकामी केली की काय बॉटल? आता चैतन्य Arjun म्हणतो की अरे अरे पूर्णाजी शांत हो, डोंट वरी, आम्ही ह्या घरातला कोणताही रूल ब्रेक करणार नाही, ही बाटली फक्त ट्रूथ अँड डेअर खेळायला आणली आम्ही. विमल म्हणते Arjun दादा यात काय भरायचे का सरबत वगैरे, मी लगेच करून देते. तर Arjun म्हणतो नाही नाही तसं काही करायचं नाही, आम्ही तुम्हाला एक्सप्लेन करतो ट्रूथ अँड डेअर गेम कसा खेळायचा. तर Arjun म्हणतो की ही बाटली मी जमिनीवर ठेवणार आणि फिरवणार. तर लगेच चैतन्य म्हणतो ह्या बाटलीचं तोंड ज्याच्याकडे येईल त्याच्या अपोजिट साईडला बसलेल्या व्यक्तीने त्याला ट्रूथ किंवा डेअर हा ऑप्शन द्यायचा. जर त्या माणसाने ट्रूथ हा ऑप्शन सिलेक्ट केला तर त्या माणसाला तुम्ही कोणताही प्रश्न विचारू शकता आणि त्या माणसाला खरी खरी उत्तरे द्यावी लागतील किंवा त्याला एक डेअर द्यायचं, म्हणजे त्याला एक असं धाडस करायला सांगायचं की जे त्याला जमणारच नाही. आता गेम सर्वांना समजलेला असतो. Arjun म्हणतो हा सिम्पल गेम आहे. प्रताप म्हणतात कमाल, मस्त गेम आहे हा. आता पूर्णाजी म्हणते ए बाबा नो, तुम्ही ते डेअर म्हटलं मला उड्या बिड्या मारायला लावणार नाही ना. आता सर्वजण हसत असतात. अस्मिता म्हणते काय आजी, अश्विन वगैरे सर्वजण हसत असतात. अश्विन म्हणतो परंतु पूर्णाजी तुला ना आम्ही ट्रूथमध्ये तुझ्या आणि आजोबांच्या लव्ह स्टोरीमधलं काही विचारू शकतो हा, त्यामुळे तयार राहा. लगेच इकडे तन्वी म्हणजेच Priya म्हणते हा गेमच असा आहे की लपवलेल्या लव्ह स्टोरीसुद्धा बाहेर निघतात, हो की नाही Arjun? तर Arjun अडकळतच म्हणत असतो हो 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 निघतात ना. तर Arjun म्हणतो चला मग स्टार्ट करूया, असं म्हणून आता गेमला स्टार्ट होते. आणि आता विमल पाणी चैतन्यासाठी पाणी आणायला जाते आणि आता चैतन्य Priya च्या साईडला म्हणजेच Priya च्या बाजूला बसतो. आता गेम चालू होणारच असते तेवढ्यात Sayali विचारते ह्या खेळामध्ये काही गट पाडायचे असतात का? तर आता चैतन्य म्हणतो नाही वहिनी असं काही नाही आहे, हा इंडिव्हिज्युअल खेळायचा गेम आहे, आपणच ठरवायचं की कोणाला ट्रूथ द्यायचं आणि कोणाला डेअर द्यायचं. Sayali म्हणते आपण एक फेरी खेळून बघूया का, म्हणजे सगळ्यांना कळेल की हा गेम कसा खेळतात. Arjun म्हणतो ब्रिलियंट आयडिया बायको, चला मग खेळूया आपण, असं म्हणून आता गेम स्टार्ट होतो. आता Arjun जमिनीवरती बॉटल फिरवतो आणि त्या बाटलीचं तोंड बरोबर Arjun कडे येतं. तर आता सर्वजण हसतात खूप आणि चैतन्य म्हणतो बोल आता ट्रूथ की डेअर. लगेच Arjun म्हणतो ट्रूथ. तर आता चैतन्य म्हणतो तू आम्हाला सगळ्यांना हे सांगायचंयस की तुला Sayali वहिनीबद्दल काय वाटतं. हे ऐकल्यानंतर Arjun खूप लाजत असतो. Arjun ला काहीच बोलता येत नाही, Arjun च्या तोंडातून शब्दच फुटत नसतात. कल्पना हसतच म्हणते Arjun बोल बोल, लाजतोयस काय? प्रताप म्हणतात अरे Arjun लाजतोयस काय, माझा मुलगा आहेस ना, बोल ना. तर आता अश्विन म्हणतो अरे दादा किती सोपा प्रश्न विचारलाय तुला आणि तुझं वहिनीवर किती प्रेम आहे हे आम्ही हॉस्पिटलमध्ये बघितलंच आहे. आता इकडे तन्वी म्हणजेच Priya मनात विचार करत असते की Arjun ह्याचं उत्तर देत नाहीये, म्हणजे खरं हे आहे की त्याला सायलीबद्दल तिटकारा वाटतोय. तर आता इकडे अस्मिता म्हणते पटकन उत्तर दे ना, आम्हाला पण गेम खेळायचा आहे. तर आता पूर्णाई म्हणतात मग की जाऊ दे ग, त्याला सगळ्यांच्या समोर त्याच्या भावना सांगायच्या नसतील तर उगाच जबरदस्ती करू नका. तर रविराज म्हणतात बरं जाऊ दे, तो दुसरं काय म्हणत होता चैतन्य, ते डेअर द्या त्याला. तर चैतन्य म्हणतो Arjun साठी डेअर काय असणार आहे, हां ओके, तू ना आता इथे सगळ्यांसमोर Sayali वहिनींबरोबर डान्स करून दाखवायचा. सर्वजण आता Arjun ला फोर्स करतात, चल चल Arjun चल म्हणून फोर्स करतात. मग Arjun लगेच उठतो, सायलीचा हात हातामध्ये घेतो आणि Sayali आणि Arjun मस्त रोमॅन्टिक डान्स करत असतात. हे डान्स करत असताना खूप छान त्यांना फील होत असतं, दोघंही डान्स करत असतात. ते आता तन्वीला काही पाहत नसतं. लगेच तन्वी जोरात म्हणते बस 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 झालं, आणि चैतन्यानं म्हणते बस बंद कर आता. लगेच रविराज म्हणतात काय झालं तन्वी? लगेच मग Priya म्हणते की बाबा ही ट्रायल राऊंड होता ना, हाच राऊंड जर एवढा वेळ चालू राहिला तर बाकीच्यांना खेळायला मिळेल का, आणि मेन गेम कधी चालू करणार आपण? आता अस्मिता म्हणत असते खरंय खरंय, चला ना आता गेमला सुरुवात करूया, असं म्हणून आता गेमला सुरुवात होते. अशा पद्धतीने Arjun 1 2 3 बोलून बॉटल फिरवतो. बॉटल फिरत असताना बॉटलचं तोंड अस्मिताकडे जातं, त्यामुळे आता अस्मिताईचा नंबर असतो. लगेच अश्विन म्हणतो अस्मिताई ट्रूथ की डेअर? लगेच अस्मिता म्हणते असं आहे का, ट्रूथ ट्रूथ घेते. अश्विन म्हणतो येस, आता ना माझ्याकडे ना अस्मिताईसाठी बेस्ट ट्रूथ आहे. तर ह्या महिन्यात तू शॉपिंगवर किती खर्च केलास हे आता तू आम्हाला ह्या म्हणजे सर्वांना सांग, आणि अजून एक आणि गणपतीमध्ये तू किती मोदक खाल्लेस हे पण सांगायचं. हे सगळं ऐकल्यानंतर सर्वजण खूप हसत असतात. आणि लगेच अस्मिता म्हणते हे दोन दोन प्रश्न काय विचारतो, चिटिंग आहे ही. तर लगेच मग कल्पना म्हणते असू दे ना अस्मिता, आता विचारलंय ना सांग ना मग. अस्मिता बरं बरं सांगते, ह्या महिन्यात ना मी शॉपिंगवर फक्त 27,000 खर्च केले. आता हे ऐकल्यानंतर सर्वजण काय म्हणतात आणि आश्चर्यानेच म्हणत असतात काय हे. तर लगेच मग Arjun म्हणतो डॅड तुम्ही ना अस्मिता ताईकडनं ना सगळे कार्ड घेऊन म्हणजे परत करून घ्या, नाहीतर ना एक दिवस असं येईल की हिच्या शॉपिंगसाठी घर विकावं लागेल, असं म्हणून सर्वजण हसतात. तर लगेच अश्विन म्हणतो मग आणि पुढचा प्रश्न, गणपतीत किती मोदक खाल्ले सांग ना. तर लगेच अस्मिता म्हणते 3 खाल्ले. तर सगळे म्हणतात काय 5 खाल्ले. बरं तर सगळे म्हणतात हो का, खरंच का, नाही नाही बरं बाबा 8 खाल्ले, कोणाला काही प्रॉब्लेम आहे का, असं आता अस्मिता चिडतच म्हणत असते. आता अस्मिता खूप चिडते आणि म्हणते चला बाबा मला नाही खेळायचा गेम असं म्हणून जात असते. लगेच प्रताप म्हणतात अरे तुम्ही हसताय का रे, तिने फक्त 8 मोदक खाल्ले, खरं तर तिने कमीत कमी 18 मोदक खायला हवे होते, असं म्हणून सर्वजण आता हसत असतात आणि हा गेम खूप एन्जॉय करत असतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता Arjun बॉटल फिरवतो आणि बॉटलचं तण तन्वीकडे आलेलं असतं. Arjun म्हणतो तुला मी जे करेल ते कॉपी करायचंय. Arjun जसं करेल तसं तन्वी कॉपी करत असते सेम. आता तन्वीने तिचा उजवा तळपाय वरती केलेला असतो आणि पूर्ण तळपाय तिचा पूर्ण प्लेन असतो, त्याच्यावर कोणतंही तुळशीपत्र नसतं. हे आता चैतन्याने पूर्णपणे पाहिलेलं असतं. आता Arjun म्हणतो तुला पूर्ण खात्री आहे की तिच्या पायावरती कोणतीही खूण नव्हती. आता चैतन्य म्हणतो की मी स्वतः पाहिलं आहे, तिच्या पायावरती कोणतीही तुळशीपत्राची जन्मखूण नाही आहे, पण आपण हे सगळ्यांसमोर कसं सिद्ध करणार आहोत असं आता चैतन्य Arjun ला म्हणतो. अशाच अपडेटसाठी आपल्या Marathi साज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.